अजित पवारांच्या दिशेने कांद्याची माळ फेकण्याचा प्रयत्न, दोन कार्यकर्ते ताब्यात. श्रीगोंदा येथे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या दिशेने कांद्याची माळ फेकण्याचा प्रयत्न झाला असल्याचे समोर आले आहे. यावेळी पोलिसांनी दोघांना ताब्यात घेतले आहे. श्रीगोंदा येथे शेतकरी मेळाव्यात बोलताना अजित पवार यांना कांद्याच्या मुद्द्यावर बोलण्याची विनंती केली. मात्र अजित पवारांनी यावर एकही शब्द बोलले नाही. अजित पवारांचे भाषण सुरू असताना काही कार्यकर्ते हातात कांद्याची माळ घेऊन आले होते. एका कार्यकर्त्याने हातातील माळ फिरवली आणि अजित पवारांच्या दिशेने भिरकवण्याचा प्रयत्न केला. मात्र तेथील एकाने संबंधिताला रोखले. त्यानंतर संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष अरविंद कापसे आणि तालुकाध्यक्ष नाना शिंदे यांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. सध्या कांद्याचे दर घसरल्याने कांदा उत्पादक शेतकरी हवालदिल झाला असून त्याचे मोठे आर्थिक नुकसान होत आहे. त्यामुळेच कांद्याच्या दरावर सरकारने काहीतरी मार्ग काढावा, अशी भूमिका संभाजी ब्रिगेडने घेतली आहे. याच पार्श्वभूमीवर अजित पवारांचे भाषण सुरू असताना संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी कांद्यावर बोलण्याची विनंती केली. मात्र अजित पवारांनी त्यावर बोलणे टाळले. त्यानंतर अजित पवारांवर कांद्याची माळ भिरकवण्याचा प्रयत्न करण्यात आला होता.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी SUNVRTA NEWS चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.